त्याची सर्वात महत्त्वाची बातमी आणि संतापजनक बातमी ती म्हणजे गावगुंडाच्या विकृतीनं मुलीचा जीव घेतलाय. दहावीत शिकणाऱ्या मुलीनं गळफास घेतलीय आणि त्यानंतर बारामतीच्या कोऱ्हाळे खुर्द गावातील ही घटना आहे. मंगळवारी दहावीचा निकाल लागला आणि या निकालात अनेकांनी दैदिप्यमान यश मिळवलंय. दहावीच्या परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे एकीकडे कौतुक सुरू असतानाच बारामतीमध्ये मात्र दहावीत प्रथम आलेल्या मुलीच्या पालकांना अश्रू अनावर झालेत. दहावीची परीक्षा दिलेल्या अंकिता कडाळे या शाळकरी मुलीनं गावगुंडांच्या त्रासाला कंटाळून आठ एप्रिलला तिच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्याचबरोबर मंगळवारी दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला असून मृत अंकिता विद्यालयात पहिली आली आहे. एक अतिशय गरीब कुटुंबातील हुशार मुलीला गावगुंडांनी आत्महत्येला भाग पाडलं होतं. अंकितानं दहावीच्या बोर्ड परीक्षेत पहिला क्रमांक पटकावला. अंकिताचा निकाल हातात आल्यानंतर तिच्या आईनं अक्षरशः हंबरडा फोडलाय. अंकिताला मोठं होऊन डॉक्टर बनायचं होतं, मात्र गावगुंडांनी तिचं जगणंही असह्य केलं होतं. याच त्रासाला कंटाळून तिनं आत्महत्येचा निर्णय घेतला. दुर्दैवी बाब म्हणजे अंकिताच्या आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या चार आरोपींपैकी फक्त एकालाच अद्यापही अटक करण्यात आली आहे.
माझी मुलगी अंकिता हिने काल दहावीचा निकाल झाला, त्यामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. तर त्यामध्ये ती आता या जगात नि-, निकाल बघण्यासाठी नाही, त्या-, त्याच्यामुळे आम्हाला खूप दुःख होतंय. त्यां-, त्या-, त्याच्यामुळे त्यांना जे हे जे आत्महत्येस प्रवृत्त आरोपी आहेत ते अजूनही फरार आहेत, त्यांना अटक व्हावी अ, हेच, हेच आमची विनंती आहे आणि हेच तिला खरी श्रद्धांजली होईल की तिला न्याय मिळावा म्हणून.
माझी मुलगी इयत्ता दहावीत पहिला क्रमांक, पहिल्यापासून तिचा पहिला नंबर पहिली ते दहावीपर्यंत आला, पण आज या जगात ती बघायला नाही. तिला न्याय भेटावा हीच इच्छा आहे.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, गावगुंडांच्या विकृतीनं मुलीचा जीव घेतलाय. दहावीत शिकणाऱ्या मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आणि याच मुलीनं अगदी दहावीत पहिला क्रमांक पटकावलाय. तर या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच अंकिता, अतिशय हळहळ करणारी घटना जी आहे ते समोर आलेली आहे.
जी
बारामती तालुक्यातील कोऱ्हाळे येथील अंकिता कडाळे हिने आठ एप्रिलला गावगुंडाच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरीच आत्महत्या केलेली होती आणि खऱ्या अर्थाने ती तिचा दहावीचा निकाल जो आहे तो मंगळवारी लागलेला होता आणि त्या निकालामध्ये खऱ्या अर्थाने तिने ददीप्यमान यश जे आहे ते संपादन केलेलं आहे आणि त्या विद्यालयामध्ये तिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे.
जी जी
खऱ्या अर्थाने ती तो निकाल पाहण्यासाठी आज या जगामध्ये अंकिता नाही.
जी
तिचा निकाल पाहून तिचे पालक सुन्न झालेत.
जी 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 नवनाथ, जरा थांबवते तुम्हाला. आपल्यासोबत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमाताई अंधारे जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, एकीकडे आपण पाहतोय मुली अगदी अव्वल क्रमांकानं त्यांनी दहावीत यश पदार्पण हे केलेलं आहे, यश मिळवलेलं आहे आणि त्याचबरोबर ही बारामतीची घटना, गावगुंडांच्या विकृतीनं मुलीचा जीव गेलेला आहे. कारण ह्याच मुलीनं दहावीत अगदी अव्वल क्रमांक त्यानं तिने मिळवलेले आहेत आणि आता त्यांच्या तिच्या पालकांना अश्रू अनावर होताना दिसत आहेत. तर या संदर्भातली आपली प्रतिक्रिया.
अत्यंत वाईट आणि अत्यंत हृदयद्रावक अशी घटना आहे ही. परंतु मुलीने या सगळ्या त्रासाची संबंधित जो कोणी मुलगा असेल त्याच्या संबंधाने एक कल्पना आपल्या कुटुंबाला, आपल्या शाळेतल्या शिक्षकांना द्यायला निश्चित हवी होती. ती तशी दिलेली आहे का याचा आत्ता तपास करणं जास्त गरजेचं आहे.
जी
आणि जर ती कल्पना दिलेली असेल आणि वारंवार कल्पना देऊनही जर त्या त्रासावर काहीही उपाय शोधला नसेल तर मात्र हे अजून जास्त गंभीर आहे.
जी
त्यामुळे आत्ता घटना घडून गेलेली आहे, परंतु नेमकी ही घटना काय, कुठल्या परिस्थितीत घडली आणि यावर पोलिसांनी तात्काळ ऍक्शन तेव्हा का घेतली नाही हेही तपासणं जास्त गरजेचं आहे.
हो, पण त्यानंतर पोलिसांची भूमिका पाहायला गेलं तर पोलिसांनी फक्त अद्यापही एकाच आरोपीला अटक केलेली आहे. मात्र आता ही गंभीर बाब आहे. एकीकडे ती मुलगी त्रासाला कंटाळून तिनं आत्महत्या केली आहे, दुसरीकडे आता तिचा दहावीचा निकाल आलेला आहे आणि यातच आपण याच घडामोडींमध्ये पाहायला गेलं तर पोलिसांची भूमिका, पोलिसांची एवढी हालचाल, एवढी घडामोड जी घडतीये त्याच्याबद्दल ही भूमिका अगदी त्यांनी संशयास्पद आढळते असं पाहताना दिसतंय, कारण एकच आरोपी सध्या अटकेत आहे.
नाही, जर पोलिसांना या सगळ्यांची कल्पना दिलेली असेल, संबंधितांना कल्पना दिली असेल तर निश्चितपणे हा अक्षम्य हलगर्जीपणा आहे आणि पोलिसांच्या किंवा एकूणच या लोकांच्या दुर्लक्षितपणामुळे एका निष्पाप भाबड्या जीवाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत तर त्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी व्हायला हवी.
जी
बारामती सारख्या शहरामध्ये संपूर्ण राज्यातनं मुली शिकायला येतात, कारण शाळेचा आणि एकूण शिक्षणाच्या दर्जाचा एक लौकिक आहे. अशा सगळ्या परिस्थितीत मला वाटते बारामतीचे सगळे मान्यवर लोकप्रतिनिधी सुद्धा याकडे काळजीने लक्ष देतील.
जी जी धन्यवाद अंधारेताई तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.